shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ऊन, वारा, पाऊस याची कसलीही पर्वा न करता पोलीस विभागातील कर्मचारी बंदोबस्तासाठी कायम रस्त्यावर असतात, परंतु निवृत्तीच्या वेळी त्यांना सन्मान दिला जात नव्हता. याबाबत अप्पर महासंचालकांनी पत्र काढून अधिकारी व कर्मचाऱ्यांची निवृत्ती सन्मानाने करण्याच्या सूचना केल्या आहेत. निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना साडीचोळीच्या आहेरासोबत भेटवस्तूही दिली जाणार आहे. साधारण 30 ते 35 वर्ष सेवा केल्यानंतर अधिकारी व कर्मचारी सेवानिवृत्त होतात, परंतु पोलीस ठाण्यातील राजकारण व वरिष्ठांची अनास्था यामुळे अनेकांचा सेवानिवृत्तीचा सोहळा आनंदाने होत नाही. गतवर्षी शहरासह जिल्ह्यातील कोतवाली तोफखाना पोलीस ठाण्यात कर्मचारी सेवानिवृत्त झाले, त्यांच्या सेवानिवृत्तीचा सन्मान सोहळा घेण्यात आलाय. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पांढरी पूल येथे राजयोग हॉटेल येथे जेवण करणाऱ्या थांबलेल्या दोन मित्रांना लोखंडी पाईपाने मारहाण करून जखमी केलाय. तसेच तुम्ही परत येथे दिसला तर तुम्हाला जीवे ठार मारून टाकू अशी धमकी दिल्याची घटना घडली आहे. दरम्यान या मारहाणीत मच्छिंद्र हरिभाऊ खाडे, वैभव प्रकाश भालेराव असे जखमी झालेल्या मित्रांची नावे आहेत. त्यांच्यावर नगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. उपचारादरम्यान जखमी खाडे यांनी पोलिसांना दिलेल्या जबाबावरून दोघांविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश हरिभाऊ कदम, कैलास आव्हाड अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तुमच्या हॉटेलच्या पाठीमागे झालेल्या फायरिंगच्या मॅटरमध्ये तुझ्या भावाला ahmednagarला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कार्यालयात घेऊन चाललोय, त्यात त्याला आरोपी करायचे नसेल तर 2 लाख रुपये घेऊन ये आणि तुझ्या भावाला घेऊन जा असे म्हणून LCBतील पोलीस अंमलदाराने सावळी बेहीर येथील हॉटेल व्यावसायिकाकडे लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 1.5 लाख रुपये लाचेची मागणी केलेल्या लाचलुचपत विभागाच्या कारवाईत सिद्ध झालाय. संदीप विनायक चव्हाण असे गुन्हा दाखल झालेल्या पोलीस अंमलदाराचे नाव आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरात बुधवारी दिवसभर संततधार पावसाने हजेरी लावली आहे. या पावसामुळे शहरवासियांचे चांगलेच हाल झालेत. संततधार पावसामुळे रस्ते चिखलमय झाले होते. रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
बँकेत गहाण ठेवलेले 9 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणल्यानंतर ते चोरीला गेल्याची घटना सावेडी उपनगरातील शिवनगर कॉलनीत घडली. या प्रकरणी मीना बाळासाहेब पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात त्यांच्या कॉलनीतील एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पालवे यांनी बँकेत दागिने गहाण ठेवून त्याच्यावर 3 लाख रुपये घेतले होते. दरम्यान ते दागिने सोडून पर्स दुचाकीच्या डिक्कीत ठेवून त्या शिवनगर कॉलनीत आल्या होत्या. त्यांच्या कॉलनीतील एकाने हे दागिने चोरल्याचा त्यांना संशय आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.